मित्रांनो, बोरकवडी फाटी या ठिकाणी एक भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे.
ये थांबा बाय बाय.
स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके यांच्या स्मरणार्थ हे मैदान मित्रांनो घेण्यात आलं आणि या मैदाना मित्रांनो आपले मिलिंद पाटील यांचा नवीन नंदी फायर हा मित्रांनो गोलालाच पात्र झाला. शेठ शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आज सर्वप्रथम तर पंढरीनाथ फडके त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आमच्या सावकार ग्रुपकडून.
हा.
आज सुंदर असं आयोजन केलं होतं, सुंदर असं नियोजन होतं.
हम्म, हम्म.
पहिल्यांदा बाहेर पळायला आला नानांच्या नियोजनाखाली आणि आपलं मुशरफ ड्रायव्हर यांच्या नियोजनाखाली सगळ्यांचे सुट्टी मेकरांचे त्यांचे सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करत पहिलाच मैदान आणि पहिल्याच मैदानाचा आमच्या गुलालाचा फायर मानकरी झाला, त्याच्यामध्ये आम्ही खुश आहे.
हा. ते सकाळी आल्या आल्याच आपण बघितलं की त्यावेळेस पण आम्ही विचारलं की हा नवीन नंदी कोणता आला, त्यावेळेस कळलं की शेठचा हा फायर आहे. तर मित्रांनो, पहिल्याच मैदानावरती घाटावर पळाला आणि फायरनं फायर करून दाखवलाय आणि गोलाच पात्र झालाय. कशी खरेदी झाली, ते कुठून घेतलेला आहे?
हा आपले भुंगा बैलाचे मालक जुने आपले लक्ष्मण ड्रायव्हर त्यांचाच दावणीतला आहे भुंगा आणि हा दोघं एकच दावणीतली बैल आहेत.
हा. बर.
आणि लक्ष्मण ड्रायव्हरकडून आपण विकत घेऊन माझा जवळचा मित्र आहे किरण शेठ शेलार वांगणीचा, त्याला वाढदिवसाला मी माझ्या जवळचा मित्राला गिफ्ट दिलेला आहे फायर आणि त्याच्याच नावाने मुंबईला पळतोय.
हा. बर. बर. म्हणजे बिनजोडला वगैरे आता तिथं पळतोय.
बिनजोडला भरपूर त्यांनी बिनजोड केल्या, डावीनी उजवीनी दोन्ही खांदी पळून त्यांनी चांगल्या चांगल्या गाड्या त्यांनी गुलाल पात्र झालाय.
हा. बर.
पहिला जरा सुरुवातीला आणला तेव्हा थोडा मस्ती करत होता, मांडायला परत उभा राहायला थोडी नाटकं करायचा, पण आता एवढा शिष्य झालाय का लहान मुलाला पण सांगितलं सोडायला तरी तो सुट्टी करायला एवढा तो शहाणा झालाय.
हा. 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 बर. आणि तो घाटामध्ये पण पळतो का?
हा घाटाचा राजा पण ठरलाय तो.
हम्म, हम्म.
खूप त्याची चाहता वर्ग खूप आहे, त्याचा फॅन्स खूप आहे फायरचा, जसं भुंगाचे चाहता वर्ग आहे त्याचा फायरचा पण आहे.
हा.
पण तीन फेऱ्याच्या मैदानाला खरंच आम्हाला पण वाटलं नव्हतं का आमचा फायर आज गुलालाला पात्र करेल, पण शेवटी त्याचा मालक किरण शेठ शेलार आणि आमची सर्व ग्रुपची मंडळी नाना परत अशरफ मुशरफ ड्रायव्हर यांच्या सगळ्यांचा मान ठेवून तो आज गुलाल पात्र ठरला.
हा. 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 हम्म. नक्की शेठ, कुठेतरी आज त्याचं पहिलंच मैदान आणि त्याचं नियोजन म्हणजे आज कसं केलं होतं तुम्ही आज पायरा व्हायचं?
नियोजन म्हणजे नियोजन मुशरफ ड्रायव्हर आणि नानांनीच केलं होतं.
बर.
आम्हाला फक्त सांगितलं तर तुम्ही या आणि आम्ही मैदानात आलो.
हा. हा.
सुंदर अशी पहिल्याच गटामध्ये गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली.
हम्म.
पण फायर मी एक फेरा पळताना मी माझ्या डोळ्यांनी बघितला, भयंकर स्पीड लावतो, पण आज दुसरा फेरा एक फेऱ्यापेक्षा दुसरा फेरा सेमीला त्यांनी चांगला म्हणजे माझ्या नजरेमध्ये जसा पळत होता त्याच्यापेक्षा 4 उड्या जास्त पळाला.
हम्म. हा.
आनंद वाटला ते पळताना बघून त्याला.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही त्याला तीन फेरं पळताना बघितलाय.
पहिल्यांदा पहिलाच मैदान आणि पहिल्याच मैदानाचा गुलाल पात्र.
हा, आणि त्याच्याबरोबर आपला आपणचा भारत पळाला, त्याविषयी काय सांगाल?
सुंदर असा शाना शिस्तीचा बैल आहे आणि त्यांचा पण मी मनापासून धन्यवाद करेल, कारण की सुंदर असा तो बैल पळतो.
हम्म. हा.
मागच्या वेळेला तोही गुलाल पात्र झाला होता, 2-3 नंबरचा मानकरी झाला होता आणि आताही या मैदानात पण तो गुलालचा मानकरी झाला.
हा. आता पुढचं फायरचं नियोजन कशा पद्धतीचं असेल?
आता बघू नाना आणि मुशरफांच्या हातामध्ये आहे.
हा हा
दोघांचं नियोजन घट्ट असतं, त्याच्यामुळे दोघं ठरवतील.
हा हा.
आमचं काय, आम्ही फक्त एक मनोरंजन आणि एक त्याला मानणारा वर्ग आम्ही म्हणून त्याला बघायला येऊ. ते त्यांचं नियोजन ठरवतील कसं करायचं.
म्हणजे आता फायर इथं घाटावरती नानांच्याकडेच राहणार आहे का?
नानांचं नियोजन, नाना आणि मुशरफ त्यांची संपूर्ण टीमच्या नियोजनामध्ये असतं.
शेठ, आता आगामी पेडगावचं मोठं हिंदकेसरीचं मैदान येतंय. भुंगा आपला कधी येणार आहे इकडं?
भुंगा 4 दिवस झाले नानांच्या तिकडेच इकडेच आहे.
बरं, आला आहे.
पेडगावच्या मैदानाचं चाललंय नियोजन.
हा
बघू आता कसं काय ठरतंय, कसं काय.
हा हा
येणाऱ्या 21 तारखेला प्रेक्षकांना सुंदर असे पळताना फायर भुंगा दिसेल.
भुंगा पळताना दिसणार. आणि फायरचं काय नियोजन करण्यात येईल का पेडगावला?
100%. फायरचं आता बघूया कसं काय. पहिल्यांदाच आलाय, 3 फेरे जरा सराव नव्हता, आज बघितलं 100% त्याचं पण नियोजन आम्ही चांगलंच करणार.
बर. म्हणजे कुठेतरी आज पहिलंच मैदान आणि तो आनंद तुमच्या चेहऱ्यावरती दिसतोय की तुम्हाला अपेक्षा पण नव्हती की फायर आज गुलाल करेल म्हणून.
अपेक्षा नसल्यानंतर अपेक्षा तो त्यांनी पूर्ण करून दाखवला. जी गोष्ट नव्हती ती गोष्ट त्यांनी घडवून दाखवली, मग त्याच्यापेक्षा तर आनंद खूप आहे चांगला.
हा हा हा. बरोबर. तर मित्रांनो, बघू शकताय, पहिल्यांदाच तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये फायर पाहायला आणि कुठंतरी नावासारखंच फायर करून दाखवलंय आणि पहिल्याच मैदानात गोलालाच पात्र झालाय. तर मिलिंद शेट्टी यांना आणि फायरला पुढील मैदानासाठी आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.